जो नव्यानं तयारी करणारा विद्यार्थी की ज्यांना अजून जस्ट सिलेबस बघितलाय, जस्ट सुरुवात तो करतोय आणि मग ज्यावेळी तो क्वेश्चन पेपर अनालिसिस करतो त्यावेळी असं होतं की बऱ्याचदा त्या प्रश्नांची उत्तरं त्याला माहितीच नसतात किंवा त्यांना ते पाहिलेलंच नसतं. स्टील इन that केस त्यांना ते क्वेश्चन्स बघणं किंवा ते समजून घेणं हे आवश्यक आहे त्याच्यामध्ये.
येस, मला असं वाटतं की प्रश्नाचं उत्तर माहिती असावं असं वाटण्याची अपेक्षा मला वाटते पूर्वपरीक्षेच्या बाबतीमध्ये जास्त असते, कारण तो ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असतो, खाली पर्याय आहेत आणि आपला स्वभावच असा आहे की प्रश्न वाट वाचल्या वाचल्या पर्यायाकडे लक्ष जातं आणि आपणच आपली एक चाचणी घेत असतो म्हणजे.
ऑब्जेक्टिव्ह आहे,
पण मुख्य परीक्षेच्या बाबतीमध्ये तसं होण्याची शक्यता कमी आहे आणि जरी होणार असलं तर विद्यार्थ्यांना मी रादर अशी रिक्वेस्टच करेन की तुम्ही मला या प्रश्नाचं उत्तर येतं का हे याचा विचार करताच कामा नये, कारण आपण तयारीच्या येस तयारीच्या अत्यंत प्राथमिक पातळीवरती असल्यामुळं इथं प्रश्न वाचण्याचा हेतू किंवा वाचण्यामागील हेतू हा प्रश्नाचं उत्तर येतं की नाही येत हा नाहीच आहे.
त्याचा अभ्यास पुढे जाऊन करणं
म्हणजे तर संबंधित अभ्यासक्रमावरती काय प्रकारचे प्रश्न विचारले गेले आहेत आणि काय प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. ओके, सो त्याचा एक प्रारंभ बिंदू असा आहे की प्रश्न बघितल्यामुळं, म्हणजे जुने प्रश्न, गतवर्षीय प्रश्न बघितल्यामुळं मला नेमका अभ्यास कसा करायचा आहे, त्याची व्याप्ती किती असायला पाहिजे, खोली किती असायला पाहिजे, ह्याचा अंदाज काहीसा मला सुरुवातीपासून घ्यायचा. आणि त्याचा जो अंतिम बिंदू आहे की मला अशा प्रकारचे प्रश्न टॅकल करता यायला पाहिजेत, अशा प्रकारच्या प्रश्नांची उत्तरं देता यायला पाहिजेत, किंबहुना येणाऱ्या वर्षामध्ये आयोग काय प्रकारचे प्रश्न विचारू शकतो याचा अंदाज देखील मला घेता यायला पाहिजे.
देता आले पाहिजे.